मोदी सरकारची जी अकरा वर्ष झालेली आहेत आणि या अकरा वर्षामध्ये जे काम झालेलं आहे ते एकशे दहा वर्षात जेवढं होणार नाही तेवढं काम मोदी सरकारच्या कामा कार्यकालामध्ये झालेलं आहे. काँग्रेसची साठ वर्ष आपण जर तुलना केली आणि मोदी साहेबांची अकरा वर्ष तुलना केली तर ही असमान तुलना आहे. काँग्रेसने केवळ परिवार वाचवणे, भ्रष्टाचार करणे, लांगुल चालन करणे, देशविरोधी काम करणे, एकाही माणसाचं उत्थान होईल, भलं होईल असं काम न करणे एवढंच काम केलेलं आहे. स्वतःचे खिसे भरलेले आहेत. जेव्हा काँग्रेसचं राज्य होतं तेव्हा फक्त भ्रष्टाचाराच्या बातम्या आपल्याला दिसायला दिसायच्या टी व्हीवरती. आज फक्त विकासाच्या बातम्या दिसत आहेत. ही अकरा वर्ष जी आहेत ही विधायक अकरा वर्ष आहेत, विकासाची अकरा वर्ष आहेत आणि कामाची अकरा वर्ष आहेत. मोदीजींचं वैशिष्ट्य असं की त्यांना काम हीच सगळ्यांवरती औषध आहे असं वाटतं. म्हणजे आराम नाही, एक दिवस आराम नाही. आणि तीच प्रेरणा भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता घेतो आणि आपणही त्यांच्यासारखंच काम करावं अशी त्याच्यात एक उर्मी येते आणि समाजाचं भलं व्हावं, समाजाचं हित व्हावं, समाज मोठा व्हावा, देश मोठा व्हावा यासाठीच झटून काम करणारी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता मंडळी आहेत. आपल्या कार्यसम्राट आमदार मंदाताई म्हात्रे या ठिकाणी आहेत. तीन टर्म त्यांच्या पूर्ण झालेल्या आहेत. तीन टर्म ही काही साधी गोष्ट नाही आहे. काम केल्याशिवाय लोक तुमच्याकडे लक्ष देत नाहीत आणि अशा पद्धतीने एक लोकाभिमुख, लोकप्रिय अशा त्या आमदार आहेत आणि दोन हजार कोटीची कामं आपल्या मतदारसंघामध्ये चालत आहेत. मला वाटत नाही कुठल्याही मतदारसंघामध्ये एवढी मोठी कामं चालत असतील. अशा त्या कार्यसम्राट आमदार आहेत. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि अनेक अनेक वर्ष त्यांना ही आमदाराची संधी मिळो, मंत्रिपदसुद्धा मिळो अशी.
भारत माता की! भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.